नमस्कार मंडळी, तुमचं sonalicha_rangmanchवर स्वागत आहे. तर आज आपण जातोय गणपतीपुळ्याला आणि आमच्यासोबत अजून दोघं जण आहेत. चला मग त्यांनासुद्धा भेटूया. तर मंडळी, आपल्यासोबत अजून हे दोघं जण आहेत, ते माझे दीर आहेत. चला तर आता आपण जाऊया गणपतीपुळ्याला.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर आपण या प्रवासात खूप काही पाहूया, अनुभव घेऊया आणि गप्पाही मारत राहू. तोपर्यंत तुम्ही आमच्या गावातल्या निसर्गाने नटलेल्या या सुंदर रस्त्याचा आनंद घ्या. तर मंडळी, अणसूर ते गणपतीपुळे हा प्रवास आम्ही करताना निघालो होतो करेक्ट साडेसहाला आणि आता आम्ही येऊन पोचलो कणकवलीला. फक्त एका तासातच आम्हाला भूक लागली आहे. तर आम्ही आलो कोकण किनारा कणकवली या हॉटेलमध्ये. आणि अणसूर ते रत्नागिरी हे अंतर जवळजवळ दोनशे किलोमीटर आहे. तर बघूया आम्हाला जवळजवळ किती वेळ लागतो इथे. तर आमचा नाश्ता आलेला आहे. हा आहे उसळ विथ कटवडा. आम्ही नाश्ता मागवला आणि फक्त नाश्ता वेंगुर्ल्यामध्येच चांगला मिळतो हेच आमचं बोलणं नाश्ता संपेपर्यंत चालूच होतं. वेंगुर्ल्यामधले चौकोनी पाव आम्ही खूपच मिस करत होतो. पण खरंच सांगावंसं वाटतं की वेंगुर्ल्यामध्ये जो नाश्ता मिळतो तो कुठेच मिळत नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे.
पाडव्याचा गिफ्ट मग
वडापाव तुका दिलाय मी कटवडा, उसळ विथ कटवडा, नवीन प्रकार खास गिफ्ट आहे तुझ्यासाठी. आणि मी तुका घेऊन जाते फिरा.
कोण घेऊन जाता फिरा?
मी तुला फिरायला घेऊन जाते डायरेक्ट गणपतीपुळे.
हम्म.
पाडव्याचा गिफ्ट नवीन तुझ्या
माझं एक काम कर, गाडी चालव तर.
गिफ्ट बस ना एवढे तीन गिफ्ट झाले.
किती वाटतं तुझ्या गाडी
मी पंचेचाळीस पर्यंत स्पीड घेतो, पच्चीसचा जास्त नाही.
आता आमचा नाही म्हटलं तरी ह्यो चौऱ्याण्णववर गेलेलो, पण तुम्ही आमच्या पुढे होते म्हणजे आरामात.
आम्ही शंभर पार गेला.
शंभर होते ती.
म्हणजे
म्हणजे
मी त्याका सांगते, मी चौऱ्याण्णव होतो म्हटलं, त्यांनी शंभर लायले आणि तुका म्हटलं.
म्हणजे सर माका वाटतं हे सर आठ वाजतले असते, सात आठ साडे गेले.
गाडी हळूच चालवते.
गाडी हळूच होती, फक्त एकदा टेस्ट केली शंभराच्या वरती जाता का नाही. नवीन गाडी आहे मग होती.
हम्म.
बरं अवसर भाऊ.
पन्नास पन्नास टक्के. तर मंडळी, आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही परत निघालोय गणपतीपुळ्याला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर हे आमचे साथीदार तयार आहेत आणि माझे मिस्टर. चला तर मग भेटूया पुढच्या प्रवासात. एक गोष्ट नक्की सांगायची म्हणजे सध्या बांदा ते राजापूरपर्यंतचा रस्ता अप्रतिमच झालाय. रस्त्याचं काम इतकं सुंदर केलंय की गाडी चालवतानाच मन प्रसन्न होतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी पसरलेली हिरवाई, शेती, झाडं आणि वरचं निरभ्र आकाश हे सगळं मिळून त्या प्रवासाला एक वेगळीच जादू देतं. खरं सांगायचं तर या रस्त्यावर गाडी चालवणं म्हणजे निसर्गाशी संवाद साधणं. मंडळी, आम्ही खरवते येथे थांबलो आणि आमची सवंगडी मागे कुठेतरी राहिले, तर त्यांची वाट बघता बघता आम्ही आता इथेच राहिलो. आता बघूया आमचे मित्र कधी येत आहेत, ते आल्यावर आम्ही आता एकत्रच निघणार आहोत. थोडंसं मिसकम्युनिकेशन झालं, त्याच्यामुळे ते मागे राहिले, आम्ही पुढे आलो. तर बघूया आलेले आहेत. हे बघा, हे आमचे चुकलेले मित्र.
किती वेळ झालो?
पाच मिनिटं आली.
चुकलो तर काय पण मॅड करू नको, पाच मिनिटाचं जाग नसते ती.
अर्धा तास झाला.
नाही नाही पाच मिनिटं आली.
पाच मिनिटं आली वा. मग
पाच मिनिटं म्हणजे आम्ही थांबलो,
आम्ही आम्ही काय माहितीये का, पहिले पेट्रोल टाक थांबू, परत गेलो, परत पुढे थांबलो.
हा,
आमका वाटलं तुम्ही नंतर
परत तुमका शोधून थांबलो, परत पुढे गेलो आणि देवळाकडे थांबलो, त्या पाया पडा मग तुमका फोन लावलो.
देवळात पाय प्रसादी बिसादी खालू, नंतर तुमका लोकेशन टाका म्हणून.
ठीक आहे, आता काय करूया, चाय पिऊया.
चाय पिलात काय रे आमका टाकू?
मी
चल मग चाय पिऊया.
पेट्रोल टाकलं, गाडी एक चाय पिली आम्ही, बाकी काय करू.
तर मंडळी, आम्ही इथे चहा प्यायला थांबलो होतो आणि चहा पिता पिता आमच्या प्लॅनमध्ये थोडासा चेंज झालाय. तर आम्ही आता जातोय मार्लेश्वरला. ते इथून एक तास वीस मिनिटावर दाखवतोय, पण बघू किती वेळ आम्हाला इथून लागतोय तो. आम्ही चहा पिऊन झाली आणि मग आम्ही थांबलोच नाही. सकाळचा गारवा अजूनही हवेतच होता आणि रस्ता जणू आम्हाला आमंत्रण देत होता, या, आजचा दिवस खूप खास आहे. गाडी सुरू झाली आणि समोर पसरला एक सुंदर प्रवास. दोन्ही बाजूनी हिरवळ, डोंगराच्या कुशीत वाहणारा हलका वारा आणि मध्येच दिसणाऱ्या छोट्या गावांची साधी पण सुंदर झलक. त्या सगळ्यांनी मन पूर्णपणे निसर्गात हरवलं. गप्पा सुरूच होत्या, कधी जुन्या आठवणींच्या तर कधी पुढच्या प्लॅनबद्दलच्या. गाडीवरून दिसणारं दृश्य जणू प्रत्येक क्षणात काहीतरी सांगत होतं. थांबू नका, प्रवासाचा प्रत्येक क्षण जगा. डोंगरामधल्या वळणावरून जाताना समोर दिसणारे धुक्याचे पडदे, झाडांमधून झिरपणारं सूर्यप्रकाशाचं सोनं आणि दूरवरून ऐकू येणारे पक्ष्यांचे स्वर, सगळं काही इतकं शांत, इतकं सुंदर, जणू वेळच थांबून गेली होती. आम्ही गप्पा मारत, हसत आणि प्रत्येक दृश्य मनात साठवत पुढे जात होतो आणि बघता बघता आम्ही मार्लेश्वरला पोहोचलो. नंतर आम्ही हळूहळू देवस्थानाकडे जायला सुरुवात केली. रस्त्यावरच्या दुकानदाराला एका विचारलं, आता किती अंतर आहे? तो हसून म्हणाला, अजून चारशे पायऱ्या आहेत. ऐकून क्षणभर वाटलं, अरे बापरे, थोडंसं कठीण जाईल बहुतेक. पण मनात एकच विचार होता, कितीही थकलो तरी आज दर्शन घ्यायचंच. गाडी मागे ठेवून आम्ही चौघं, मी, सागर, गौरव आणि विवेक, पायऱ्या चढायला लागलो. चालता चालता गप्पा सुरूच होत्या. कुणी म्हणायचं, आता दोनच मिनिटं बाकी आहेत. दोन मिनिटं, दोन मिनिटं असं म्हणता म्हणता अर्धा तास कधी गेला कळलंच नाही. वाटेत सुंदर उंच डोंगर, त्यांच्यामधून वाहणारी ती नदी आणि रस्त्याच्या कडेला दिसणारी छोटी छोटी दुकानं, हे सगळं पाहत बोलत आम्ही पुढे चालतच राहिलो. आणि मग अखेर आम्ही मार्लेश्वर देवस्थानाला पोहोचलो. समोर बघतो तर काय, सगळे भक्त रांगेत उभे आणि मंदिरात घंटाचा गजर सुरू झाला होता. आम्हाला लगेच समजलं, आरतीची वेळ झाली आहे. तो क्षण, तो आवाज, त्या आरतीतला नाद अंगावर शहारे आणणारा होता. तोपर्यंत तुम्हीही घ्या त्या आरतीचा अनुभव.
आरती संपली. समोर दिसत होता तो एक अप्रतिम नजारा. डोंगराच्या कुशीतून कोसळणारा धबधबा, त्याचं पाणी सूर्यप्रकाशात चमकणारं जणू सोनेरी धाग्यांसारखंच वाटत होतं. आम्ही सगळे थांबलो, तो नजारा डोळ्यात भरून घेतला आणि मग पुन्हा चालू लागलो. शेवटी गुफेच्या दारावर पोहोचलो आणि तिथं जाऊन घेतलं मार्लेश्वराचं दर्शन. त्या क्षणी एकच मनात विचार आला, हे उंच उंच डोंगर, हा कोसळणारा धबधबा आणि या शांततेतलं हे दर्शन, या सगळ्याची आठवण आयुष्यभरच राहील. तर मंडळी, हे मार्लेश्वर देवस्थान आहे आणि हा इथला व्ह्यू आहे. खूपच छान असा व्ह्यू आहे इकडचा, तुम्ही बघू शकता. उंच डोंगर आणि इथे एक आहे धबधबा. खूपच सुरेख वाटतोय तो. दोन डोंगराच्या मध्ये एकदम धबधबा एकदम छान वाहतोय. तर मंडळी, मार्लेश्वरचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही आता इथून रत्नागिरीतला गणपतीला जात आहोत. आता वाटेत आम्ही कुठेतरी जेवण करू आणि आता थेट भेटूया गणपतीला. तर मंडळी, ह्या चिंचोका बघून तुम्हाला अगदी लहानपणीची आठवण आली असेल ना? आम्हाला तर आली, म्हणूनच ते हे आम्ही घेतले. हे बघा, तर ह्याला आम्ही बालपणी गुलाबजाम असं म्हणायचो आणि हे सगळ्यात आवडतं खाद्य आहे गौरवचं, म्हणून हे आम्ही ह्याच्यासाठी खरेदी केले.
Thank you. हा, चला.
एक लहानपणी एक रुपयाचे चार यायचे, चार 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 म्हणजे दोन लहानपणीची आठवण. नो भांडण.
नंतर आम्ही मुख्य रस्त्याला लागून असलेल्या पवार खानावळीत थांबलो. दिवसभराचा थकवा आणि पोटातली प्रचंड भूक दोन्ही एकत्र आले होते. वेळ न दवडता आम्ही चौघांनी चार वेगवेगळ्या थाळ्या मागवल्या. चला तर मंडळी, आमचं आता जेवण झालेलं आहे आणि इथून जवळपास दोन तास एवढं अंतर दाखवतंय. चला मग भेटूया गणपतीपुळे.
जेवण गरमागरम होतं, चवदार होतं आणि सर्वात महत्त्वाचं मनाला समाधान देणारं होतं. दोन तीन घास घेतल्यावरच अंगावर आलं ते समाधानाचं ओझं आणि त्या सुखद थकव्यात जणू डोळे मिटले की झोप लागेल असंच वाटत होतं. पण थांबणं शक्य नव्हतं, कारण ज्या गोष्टीची मी गेल्या सहा महिन्यांपासून वाट बघत होते त्या गणपती बाप्पाचं दर्शन अजून बाकी होतं. मग आम्ही पुन्हा निघालो. सुंदर रस्त्यांमधून, झाडांच्या सावल्यातून आणि निसर्गाच्या प्रत्येक श्वासात मिसळत. गप्पा सुरूच होत्या, गाडी पुढे सरकत होती आणि मनात फक्त एकच विचार होता, आता बाप्पा भेटणार. हळूहळू आम्ही मंदिराच्या वाटेला लागलो. हातपाय धुतले, स्वतःला ताजंतवानं केलं आणि दर्शनाच्या रांगेत उभे राहिलो. प्रत्येक पाऊल पुढे टाकताना माझं हृदय जणू अधिकच जोरात धडधडू लागलं होतं. सहा महिन्यांपासून मनात साठवलेली ती भावना आज पूर्ण होणार होती. तर मंडळी, फायनली आमचं बाप्पाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही सहज इथे दर्शन घेऊन झाल्यावर असंच बसलो. आता थोडा वेळ इकडे तिकडे काही चांगले स्पॉट असतील तिकडे फिरू आणि मग घरी जाऊ. मंदिरात बसलेला गणपती बाप्पा पाहिला आणि त्या क्षणी सगळंच थांबलं. आवाज थांबला, विचार थांबले आणि फक्त शांतताच उरली. थोडा वेळ तर तसेच बसलो. नजरेसमोर बाप्पा, मागून वाहणारा थंड वारा आणि मनातली ती अजब शांती. नंतर आम्ही बाहेर आलो.
आता बरं दिसत.
तर गौरव, गणपतीला येऊन तुला कसं वाटलं?
मस्त वाटलं.
मस्त वाटला. म्हणजे गेल्या वर्षी पण इलेलं आहे मी, या वर्षी पण इलं. गेल्या वर्षी म्हटलेलं आहे की बाबा येऊक भेटला तुझ्या चरणी तर नक्की घरच्या काहीतरी मी वस्तू घेऊन येईन तुझ्या पायाशी ठेव. आणि यावर्षी मी श्रीफळ घेऊन येलो त्याच्यासाठी. आणि दरवर्षी मी असं प्रयत्न करेन की आपल्या गणपती घेऊचा, सह मित्रांबरोबर येऊचा. तर आपण दरवर्षी म्हणजे पुढच्या वर्षी पण प्रयत्न करू. त्याबरोबर आपण मार्लेश्वरला पण गेलेलो, मी पहिल्यांदा गेले मार्लेश्वरला, या तुमच्यामुळे शक्य झाला माझ्या. तसंच माझी एक इच्छा आहे की आपण मित्रांबरोबरच की आदमापूरला पण माझी इच्छा भरपूर जायची. बघू आता आपण नंतर नक्की प्लॅन करू. आणि खूप मस्त वाटला, तर आपण परत एकदा नक्की प्लॅन करू. Thank you, धन्यवाद.
मंदिरासमोर बसलो आणि काही छायाचित्र घेतली आणि हसत हसत पुढच्या प्लॅनकडे वळलो. पुढचं ठिकाण म्हणजे आरेवारे बीच. हा प्लॅन एकदम अचानक झाला होता, पण तो सगळ्यात खास ठरला. समुद्र किनाऱ्यावर पोहोचलो तेव्हा सूर्य मावळतीकडे झुकत होता. आकाशात केशरी, गुलाबी आणि सोनेरी रंगाचे थर दिसत होते.
लवकर बनवा,
आम्ही बाईक बाजूलाच लावली आणि त्या सूर्यास्ताकडे फक्त शांत बसलो. वाऱ्याची झुळूक, लाटांचा नाद आणि मनातली ती छोटीशी शांतता, त्या क्षणी सगळं परफेक्ट वाटत होतं. तेवढ्यात माझा दीर म्हणाला, चला चहा पिऊन येऊ. आणि मग आम्ही चहाचा कप हातात घेत त्या समुद्रावरच्या शेवटच्या सूर्यकिरणांना निरोप दिला. खरंच सांगायचं म्हणजे त्या क्षणात वेळ थांबला होता आणि मन त्यात हरवून गेलं होतं. पण प्रवास अजून थांबलेला नव्हता. तर आम्ही आता इथे चहा घेतलाय. चहा आणि हा समुद्र एकदम करेक्ट समुद्र आणि हा सनसेट.
लवकर एक बुडाचो ना व्हिडिओ काढू.
गौरव, तुझी फोटोग्राफी.
खबर काय रे?
झोपान
मस्त जरा काकाने चाय दिलेली आमका, होती पंचवीस पंच्याहत्तर.
एकदम पातळ पाणी.
पण मागा समजा ना, म्हणजे एका मिनिटाच्या दोन चाय कसे बिल.
काकाने काय केलं नाही, शेवटला तर आपल्या समुद्राचा पाणी आणि चाय सेमच होती, फक्त या दगदगीत होता वाय सण असता. आता काय करतलं, नाईलाच होतो आपल्या चार तासात अजून प्रवास करूचो असा. म्हटलं थोडीशी घेऊया गळ्यात वाईस गरम गरम, आता थंडीत लागतली. एकट्यात आणला त्यांनी अप्पर, आता आम्ही असू.
दुसऱ्या बाय बाय आरे वारे.
वेळ कमी होता, कारण आम्हाला अजून पाच तासांचा परतीचा प्रवास बाकी होता आणि त्या किनाऱ्यालगतच्या रस्त्यावरून परतीच्या प्रवासाला निघालो. सूर्यास्त मागे राहिला होता, पण पुढे होता थोडासा पाऊस, थोडा अंधार आणि खूप साऱ्या आठवणी. शूटिंग जास्त करता आलं नाही, पण त्या क्षणाची अनुभूती इतकी जिवंत होती की कॅमेऱ्याची गरज भासलीच नाही. खरं सांगायचं तर आम्ही दमलो होतो, पण मन शांत होतं, कारण आयुष्यात पहिल्यांदाच मी पाचशे किलोमीटरहून अधिक प्रवास केला होता आणि तोही बाईकवरून. आणि त्या प्रवासाने मला फक्त निसर्ग नाही, तर स्वतःलाही नव्याने ओळखायला शिकवलं. तर मंडळी, तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Bye bye. तर आता आपण भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.